नाही नाही सरकारच्या वतीनं आणखीन नाही कोणी आलं सरकारच्या वतीनं आणखीन कोणी नाही आलेलं बघूयात काय होतं ते आणखीन तर कोणी नाही आलं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्याना शपथ घेत आहेत आणि त्यांच्यासोबत

काँग्रेस <ंग्चा>, मागच्या दुसऱ्या आंदोलनाच्या वेळेस एक खंत व्यक्त केली होती की हे राज्यातलं सरकार राज्यातल्या नेत्यांना मराठा आरक्षणासंदर्भात मराठ्यांसंदर्भात फारसं काही देण्या गेलं दिसत नाही त्यामुळे तुम्हीच लक्ष घालावं अमित शहा आणि नरेंद्र मोदी लक्ष घालावं असे बोलले होते यावेळेस तुमची काय बोलली गेली नाही त्यांनी कुठं घातलं होतं घातलं नाही काय नाही त्यामुळे त्यांना विनंती ते नाही करीत आपण का जे गोरगरिबासाठी सरकार चालतं त्यांना विनंत्या करीत असतो आपण गोरगरिबाच्या जीवावर सत्तेवर जायचं आणि गोरगरिबार लक्ष द्यायचं नाही तशाला विनंती नाही करत आपण कधीच राज्यामधल्या काही भागामध्ये मुंडे या दोन गोष्टीवरून आंदोलन होत आहेत गोष्टी निघत आहेत तुमच्याही कानावर आला असेल वेगळ्या ठिकाणी काल पर्वापासून त्या बीडच्या निवडणुकीवरून राज्यातल्या वेगळ्या भागामध्ये त्याचं लोन बसत बसतो कशामुळं पण दोन समाज एकमेकांच्या समोर येत आहेत मग कुठे सोशल मीडियाच्या स्टेटसवरून असतं कुठे पोस्टवरून असतं आज परळीसुद्धा बंदची हाक दिली आहे पण कारण मला माहीत नाही म्हणून विचारतो पंकजा मुंडेंच्या विरोधात अश्लील स्टेटस ठेवणं फेसबुकवरती काहीतरी विचित्र बोलणं अशा प्रकारे स्टेटस ठेवल्यामुळे काही गुन्हे दाखल झाले आणि काही ठिकाणी बंद सुद्धा ऐलान करण्यात आले नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उघड टेटस्ट ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदरसुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्याने टाकला असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने टाकला असं असतं इथे एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगेच तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण ठेवलेलीच भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही काल नगरमध्ये सुद्धा मराठी समाजाने मोर्चा काढला तुमच्या विरोधात सोशल मीडियावर मी म्हणतोय ना मी काय त्यांना एक न्याय देतो मला एक देतो असं थोडीशी उगे ते एखादा अर्धा असतंय मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत म्हणायचं कामच नाही कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचं नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ती कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राहताय राहा एखादा अर्धा टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच मी आता मागेच सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नाविला जे मग आपल्या नारड्याला लागल्यावर स्पेसिफिक तुमचं या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे त्यामुळं कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका शेतीचं कामं आधी संपले पाहिजे नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर अ माझं काम आहे दुर्लक्ष करायचं होऊ शकत का ना करायचं हो ते होऊ शकत त्याचं काय सांग सरकारची काय भावना माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करतो तुमची तब्येत जेव्हा खुंडणीत असते दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते त्या काळात कुणीच भेटायला येत नाही आणि तुम्ही म्हणल्या माझ्या वेळेस पण माझं पूर्ण हे झालं की मग ही येतात भेटायला शेवटी हा बघ त्यांनी कवायचं आता त्यांचं सत्ता त्यांचं दिल्ली मराठीने त्यामुळे ते ठरवतात माझं लढणं काम आहे ते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर गरीब असते पुढच्या विधानसभेला भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भात मला काय अडचण नाही इकडेच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्या थोडंच पडायचं मला काय करमत नाही का त्यांच्याकड्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्यांनी ती दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत नाही नाही ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असत बघू काय काय होतं आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते की सगळे सोयांच्या संदर्भात पण सगळ्या सोयांबर चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्ष येऊन इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या कोणी मागणी घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का तसं झाला होता त्यांना तुम्ही काय नाही काल पत्र त्यांनी दिलं होतं तशी तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग मागितलं असं तुम्ही त्याच्याबरोबर लिहिलं होतं तोपर्यंत माग नाही पण इतर मागण्यांच्या संदर्भात काही विशेष चर्चा झाली काय मी त्यास आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याचे तात्काळ अंमलबजावणी करा स्पष्ट लिहिलेले त्यामुळं मी मागण्या ठामच नवोपोषणला बसून उपयोग काय मी ठामच सगळ्यात मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडव्या मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे यावराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होते यवरा तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठं तरी मोठमोठ्याले वारं केलेत त्यांच्यावरती इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो कुणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनीच ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले बीड तालुक्यातसुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल हां कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल हे माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जरा आवर घाला ह्या गोष्टीला बरं होईल हां उगं खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे आमकं तमक करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आसुबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांत शांत राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती द्या करू, जरा चुका त्यांना नारडल लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नारडल लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेन आम आमचं आम्हाला जन्म काय यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जा जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून कळ माझ्या आव्हाने की सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा ते करू द्यानं त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथंही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्यायनात मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का ही कोणची मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ती मग मात्र नार्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाज आमचं आम्ही एस पीना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला आहे तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला नाविलाज नाही नाही सरकार नाही करते त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ ते निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायले ते सरकार नाही करायला ते नेतेच करायलेत त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं का काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दा त्यांनी काय होत नसतं मान्य करायचं हार जीत कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून पुन्हा नसतं निवडून येत बारा बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं हे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंगी तिथं द उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच विधानसभाजवळ हां कोण कौन कोणाचं काय आहे ना त्यांचं जे भाषणात जरा म्हणते तर जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कौन कोणाचं -कौन आहे आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मना विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपित हो तुला म्हणा मला का विधानसभेत हां उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो की किती बाप जेल मी उभा नाही राहायला पाहिजे तो या नेताला वळवळ येतोय नेत्या जीवावर खूप कमी येतोय का काहीतरी असा शब्द त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर डी शिप येणार मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही काळ पण आज पचपच करत आहे जणू तो हा आता ज्याला म्हणला ना ज्याच्या जीवार तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेला घेतो काचकादवला हा तो नेता तो ह्या नेत्याला तो, ने तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठेव म्हणा मस्त मग परत मला म्हणते राग राग करतो ही मस्ती हे चिल्लर चाललर माकडं करतेत आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललर माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा ते चिल्लर यांच्या माकडाने सुरू केले नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तू रा तुम्हाला उभारायचं ना आता बघू तूही जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चाललाय नाही नाही जातीचा नेता ज्या जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरिबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माय मराठीला त्रास देईन त्या जातीचा नेताच घेऊन पाडी जायचं निवडणुकीला आता जो उमेदवार नाही द्यायचा पण ते जातीचा नेताच पाडायचा हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं त्याला नेमकं कारण तुमचं आम्ही विरोधक आणि लोकसभेमध्ये जे काय केलं ते बरोबर वरमार बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता जीत असते ते मान्य करावं लागते कधी कर तुम्हाला वाटतं मी अस निवडून यावं असं कुठं असतं का कधी मी निवडून यावं कधी मीच निवडून एखादार पाडवा बी जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, मी एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांची या आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद वाद नाही मराठ्याने एखाद्या एक गट्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी मग तुम्ही आम्ही तुम्हाला आणि हानायला लागली ही वृत्ती हो तुमची मग मराठ्यांनी ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठा त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचं इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कोणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करावं मग आता त्याला त्याला जे त्रास देईन जात त्याच जातीचा नेता इथून पुढं लय ताकद्याने पाडायचा आता लय ताकतेने पाडायचा आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हां खपक्याच पाहिल्या दानक्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठी आमच्या मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं हे बी मला पास नाही ह्यो बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढे तसं नाही करायचं हे आपल्या लोकांच्या मागा लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असू नाही तर नसू ज्याला पाडायचं ना त्याला पाडायसाठी ताकतेनं बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता हा कोणी जत्राला जायचं नाही खेत्राला जायचं नाही पण ते नेता जायचा जायचात हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील ते विरोधकाचे डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याचे का डोळे गेले का हे काय चाललंय आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हं गेवराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता कालपारवा झाले मार ते मारले त्याच्याकडे डोळे गेले कोणी ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माझं पोराला मारले केचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केलं दीड दोन महिन्यापासून मराठ्यात शांत म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत म्हणून ते कोण विरोध के म्हणतात त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरंगेबाडला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत जो आहेत आणि इकडे धिंगणा लावून दिलाय हा कळत नाही का लोकाला लोक काय ये काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बिडच्या आणि गृहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतात सोशल मीडियाला आमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका साली तर मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आण म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं शांत रा मराठ्यांनी शांत रा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत रा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नारड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडचे आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत यांना लार घाला शान्यास्तंतर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर आणण्या झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला आ... चलो धन्यवाद मध्ये तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवले हजरत हजरत बाबांच्या आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या गब्देवरती चादर चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करतात महाराष्ट्रभर त्या संदर्भात तुम्ही काय म्हणजे ने नेमकी कोणती दर्गा होती कुठली होती हे स्पष्ट सांगा आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर का काय म्हणते त्याला तेही चढवतात तसं मी नेकनोरला ते पिरायला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हा मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणाराचं हिंदुत्व किती मला माहिती हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारा म्हणा त्या भुंगारा टाकणारं कोण आहे ती तो ओके हिंदू मग एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका करणारं हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही हां मग कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मा विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व असला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा मुस्लिम गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा हो, मला माझ्या कायम राहणार हा मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा माझं असतं ते काय टाकतो रे बेगड्या म्हणा माकडे इवर मा समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला हिंदुत्व म्हणजे काय त्यामुळे ते तर मला काही धेन का द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जीओ क्लिअर आहे माझं ध्येय आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नावीला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार ला आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललं आहे प्रकार ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबव आहे माझं आज पुन्हा एकदा जाहीर रावाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंद नाही आपल्याला आरक्षणाच्या गोलालात आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्या सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद आता आबाधित राहील का ही काय प्रश्न सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायच सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय आबा बोलू का हक देऊ का परत येत मग गर्दी झाली झोपायची चिखला चाकला अडचण नाही मी सांगितलं व शेतातले कामं करा इकडं कुणी यायचं नाही चलो धन्यवाद